राज्य सरकारचा, राज्य सरकारचा, बीजेपी सरकारचा, बीजेपी सरकारचा, मनुष्य विचारांच्या सरकाराचा, मनुष्य विचारांच्या सरकारचा.
अरे या सरकारचं करायचं काय? शिक्षण मंत्र्याचा, शिक्षण मंत्र्याचा, तुम आगे बढ़ो.
जितेंद्र आव्हाड साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जितेंद्र आव्हाड साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. फुले शाहू आंबेडकर विचारांचा खरा शिलेदार जितेंद्र आव्हाड साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भेटलं का तुम्ही सुधारा आम्हाला. भाऊ सरगाव सॉरी.
शालेय पाठ्यक्रमाच्या अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीच्या काही श्लोकांचा समावेश केलेला आहे आणि यामुळे भारता आपल्या महाराष्ट्रामध्ये परत एकदा मनुस्मृतीचे विचार यायला हरकत म्हणजे वाव निर्माण झालेली आहे. लहान लहान मुलांपासून जर लहानपणापासूनच त्यांच्या मनात मनुस्मृतीचे विचार टाकले गेले तर पुरोगामी विचारांचा धुज्जा उडेल आणि परत जे शोषित होते ते शोषितांचं शोषण सुरू होऊन जाईल. आता परत आता लोकांच्या मनातून ह्या बऱ्याच गोष्टी निघालेल्या आहेत, निघून गेलेल्या आहेत जवळजवळ, परंतु परत जर त्यांच्या मनात त्यांना हा विषय आला तर हे त्यांच्या मनात आलं, त्यांना परत ते दाखवलं गेलं तर मनुस्मृतीमुळे महिला ह्या ज्या उघड्या व्यवस्थित फिरत आहेत आज रस्त्यावर बिनधास्त, त्या फिरू शकणार नाही, स्वतः स्वतःला घरात कोंडून घेतील. म्हणून या राज्य सरकारचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडनं तीव्र निषेध करतो. आणि परवा अजितदादांनी सॉरी परवा आमचे जितेंद्रजी आव्हाड यांच्याकडनं अनावधानाने बाबासाहेबांचा फोटो फाडला गेला. माणूस भावनेच्या बहरामध्ये असतो, अत्यंत चिडकरण शाहू फुले आंबेडकरवादी माणसांना ह्या सरकारचा, ह्या सरकारच्या कृतीचा अत्यंत तीव्र संताप आहे आणि या तीव्र संतापाच्या भरामध्ये त्यांच्याकडनं नक्कीच ही चूक झाली, परंतु त्या व्यक्तीने प्रामाणिकपणे माफी मागितलेली, मनापासून माफी मागितलेली. जो माणूस म्हणतो मी माझ्या बापाचा फोटो फाडला, त्या माणसावर अजून आपण कुरघोड्या करणं हे चुकीचं आहे. आणि जर खरंच ह्या संगोट्यांना इतकाच बाबासाहेबांचा पुळका आला असेल, पुतना मावशीचं प्रेम दाखवते, तर त्यांनी सुद्धा मनुस्मृतीचा हा अभ्यासक्रमाचा निषेध करावा आणि त्या मनुस्मृतीचा त्यांनी धिक्कार करावा, तेव्हाच आम्ही त्यांना मानू की खरंच ते बाबासाहेबांच्या विचारांचे आहे. हे राज्य महाराष्ट्र राज्य हे शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांवर चालणार आहे. आणि जितेंद्रजी आव्हाड हा पहिला माणूस आहे की ज्याने स्वतःच्या कुटुंबाची बदनामी सहन करू करून संगोट्यांच्या विरोधात त्यांनी लढा लढवलेला आहे. अशा व्यक्तीबद्दल थोडीशी चूक झाली तर त्यांना माफ करण्यात काही हरकत नाही. म्हणून मी प्रतिभा अशोक शिरसाट, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक शरद पवार गट, सामाजिक न्याय विभाग प्रदेश उपाध्यक्ष.
आपलं नाव काय?